मोठे भेटल्यात की खेकडे. आता ह्याचं मस्त आपण वरण बनवू आता. हा.
आमटी.
छान छान.
मुंगी खाते.
लय भारी सापडले.
आताची मस्त मस्त भाजी बनवू आपण आता. एकदम वड्याचे खेकडे आपल्या.
कडी होती.
कढी नाही, भाजी बनवायची, भाजी बनवायची.
वाढ पिलू.
छे, ते मासं घेऊन पळून जाईल बघ मांजर.
वाढ पिलू, वाढ.
ते घास चांगलं, ते चिखलात राहतात ते. हा, तेव्हा ते घास म्हणलं मी लांग्या बिंग्या.
पिलू, पिलू.
मी तर भाजून दाबून खात होतो.
फ्लॅश लाव.
आज आपल्याला खेकड्याची भाजी करायची, असं पातळ वराची जरा भाजी करायची आहे पेयाला. आणि ह्यो का मसाला किती आहे, ह्यो का एवढंच खोबर आहे आणि ह्यो का एवढं जरा काळा मसाला, ह्यो का ही कोथिंबर आणि ही लाल तिखट. आणि खेकडे धुताळाच ह्यो का मी खेकड्याचं चरबी काढलेली आहे, ही चरबी आहे. आणि खेकडे आम्ही धुवून घेतले. उगू साध्या पद्धतीची भाजी, गावरान पद्धतीची भाजी, एकदम असं साधी. आता मी त्यात तेल टाकले आणि तेल टाकून मध्ये टमाटर घातले, दुसरं काहीच नाही बा. तेल टाकून टमाटर मी गाळ करून घेतले बघा. आता हा टमाटर बी गाळ झाले, आता मी मसाला सोडून घेते मध्ये. आणि शेतातला मामला आहे आणि लाईट नाही शेतात बरं का, लाईटच नाही शेतात. आता झालं, टमाटर गाळ झालंय, मी मसाला टाकते म्हणजे सगळं एकदाच. हे थोडं खोबरं आहे एवढं, हे खोबरं आहे आणि हे मसाला, गरम मसाला थोडा काळा आणि हे लाल तिखट आणि ही कोथिंबर. आता आपण ही चरबी सोडू मध्ये बरं का, ह्याच्यात चरबी आहे खेकड्याची चरबी. बस झालं आता, चिट झालं सगळे मिक्स झालं. आता आपण खेकडे टाकू मध्ये आता.
कुसल्या लांग्या मोठ्या आहेत बघा हे. एक मासा बी सापलाय, आपण मासा बी टाकू मध्ये. सगळं असं लावून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजू द्यायचं ह्याला. मग शिजलं का आपण झालं उतरून घ्यायचं आता. आणि एक नंबर भाजी होते खायला आता. थंडीचा दिवस आहे, थंडीच्या दिवसात गरम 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 भाजी खायचं आता. आता झालं, आता भाजी केली खेकड्याची. आता खाली उतरून गेले बघा.
मारतोच आहे.
झाली खेकड्याची भाजी आपली. आता बघू कशी झाली आता.
इथं मम्मी मारतोच आहे. बसतीस का खातोच आहे.
मला जावते माझा.
का बरं?
चावतंय.
आता ही रसा आता कसा झाला बघत्या, थोडं पेते मी रसा आता. हे परत पोळला नाही, जरा जरा थंड होऊ द्या, जरा पोळतय.
खायचं.
असं का?
थंड व्हावं लागेल का ते? तू बी पितोस का?
एक नंबर. ही खेकड्याचीच वाटी आहे बरं का. आपण खेकड्याच्या वाटीतच रस्सा प्यायचे आपल्याला. एक नंबर झाली आहे.
बस खाली.
आता टांग कशी झाली आहे बघू त्याची. ते का लांगी लांगी कसली टांगण लांगी का मागे आता कसं.
सगळं निघालायच्या मधलं बरं काय हो का.
पडलं बघ खाली घे.